नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या 486व्या जयंतीनिमित्त विद्यानगर वारणाली येथे माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विद्यानगर वारणाली येथील महाराणा प्रताप उद्यानामध्ये हा कार्यक्रम झाला. यावेळी PL Rajput, Uday Pawar, Adinath Magdum, MS Rajput, Ramsingh Rajput, Mohansingh Rajput, Mohan Dhage sir, Uttamsingh Rajput, Uday Pawar, Sambhaji Rajput, Raju Thakur, Ramsingh Chauhan, Pintu Rajput, Nitin Dubey आदी उपस्थित होते. प्रतिकदादा पाटील म्हणाले की महाराणा प्रतापसिंह यांच्या जीवनातील विविध प्रसंगातून तरुणांनी संघटन, निर्व्यसनता, परिश्रम आणि प्रयत्नांची पराकाष्ठा हे गुण घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन केले.